लोकसभा निवडणूक 2024 विदर्भामध्ये 19 तारखेला, 19 एप्रिलला मतदान होणार आहे आणि आता प्रसाराच्या तोफा सर्व या रामटेक क्षेत्रामध्ये सुद्धा सुरू झालेल्या आहे. या रामटेक क्षेत्राचे स्वतंत्र आणि अपक्ष उमेदवार सुरेशभाऊ लारोकरजी हे सुद्धा रामटेक क्षेत्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये SC राखीव असल्याने ते सुद्धा एक उमेदवार आहे, स्वतंत्र उमेदवार आहे आणि ते हिंगणा येथील त्यांचा हिंगणा येथील ते रहिवासी आहे. त्यांचा नेमका या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे भारतीय संविधानाने मूलभूत अधिकार जो राज्यघटनेत तरतूद केलेला आहे, अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य, शिक्षण, या हा पाच सूत्री कार्यक्रमाचा जाहीरनामा घेऊन ते जनतेपर्यंत जात आहे. तर आपण जाणूया नेमका त्यांचा हा पाच सूत्री मूलभूत अधिकारांचा जाहीरनामा नेमका काय आहे.
नमस्कार, मी सुरेश पुंडलिकराव लारोकर, रामटेक लोकसभा क्षेत्र विभाग 9 इथे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे.
कोणत्या
माझं चुनाव चिन्ह हे क्रिकेट बॅट आहे. मी जनतेसमोर येत आहे. मी आपला 5 सूत्री कार्यक्रम घेऊन जनतेसमोर येत आहे. माझा 5 सूत्री कार्यक्रम, 5 सूत्री कार्यक्रम म्हटलं तर त्याच्यामध्ये 5 गोष्टी आल्या. ज्या राज्य शासनाने, ज्या आपल्या संविधानाने, ज्या आपल्याला संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण,
आरोग्य,
ह्या 5 गोष्टी घेऊन मी जनतेसमोर येत आहे. माझा रामटेक लोकसभा क्षेत्र हे सौंदर्याने नटलेले आहे. माझ्या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये प्रभू रामाचं, श्रीरामाचं मोठं मंदिर आहे. आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये गुरु बृहस्पतीचं मंदिर आहे. तसेच आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये बरेच असे मोठे मोठे मंदिर आहे, देवस्थान आहे. पण या देवस्थानं असल्यामुळे पण त्या पाहिजे त्या वेगानं आपल्या देवस्थानाचा विकास झालेला नाही. जसं आता अयोध्येला विकास झाला प्रभू श्री राम मंदिराचा, तर तिथे रोज 3 लाख लोक येत आहे.
तिथल्या जनतेला रोजगार उपलब्ध झाला, तिथे सर्व मोठे मोठे व्यवसायी आले आणि तिथे जनता तिथे आनंदमय झाली. पण माझ्या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये आता इतके मोठे मोठे देवस्थान असून अजूनपर्यंत त्या देवस्थानाचा विकास झालेला नाही. त्या देवस्थानाचा आपल्याला विकास करायचा आहे. आपल्या देवस्थानाचा विकास होईल तर आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्राचा पण विकास होईल. बाहेरून लोक येतील, आपल्याला रोजगार मिळेल, प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल. आपण दुसरा एक मुद्दा घेऊन आपला रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये कापसाचे उत्पादन हे फार मोठ्या प्रमाणात होते. पण कापसाचे उत्पादन असताना आपल्या शेतमालाला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, मजुरी पुष्कळ वाढली. शेतकरी बिचारा कापूस पिकवतो पण त्याच्या मालाला हमी भाव मिळत नाही राहिला, योग्य तो भाव मिळत नाही, तो बिचारा परेशान आहे. त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपल्याला जनतेच्या मालाला, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळेल अशा आपल्याला तिथे पार्लमेंटमध्ये आपला प्रश्न तिथे मांडायचा आहे. आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्राच्या जनतेची आवाज तिथे आपल्याला उठवायची आहे. तिसरा प्रश्न, आपल्या जनतेचा तिसरा प्रश्न, एक पहिला झाला अन्न, वस्त्र, निवारा. यापैकी आता तिसरा प्रश्न असा आहे की आपल्या प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहे, पण त्या जिल्हा परिषदच्या बहुतांश शाळा हा विद्यार्थी मिळत नसल्यामुळे आणि इंग्रजी शिक्षण चालू झाल्यामुळे त्या बंद पडलेल्या आहे. त्या बंद पडलेल्या शाळा आपल्याला इंग्लिश माध्यम तिथे सुरू करून आणि शाळा योग्य रीतीने तिथे मस्त त्या शाळेची व्यवस्थित बिल्डिंग बांधून ती योग्य योग्य तऱ्हेने ते शाळेची सजावट करून ते आपल्या ग्रामीण भागातल्या जनते विद्यार्थ्यांना तिथे सुखसुविधा उपलब्ध करून देण्याचा आपण निर्धार केलेला आहे. तो आपण करणारच, तो आपल्याला जनतेचा विकासाकरता तो करायचा आहे. तसेच आपल्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये काय म्हणतात त्याला, दवाखाने नाही. ग्रामीणमध्ये जाऊन बघा, खेड्यापाड्यामध्ये बघा, तर बिचारा तो एक बीमार पडला तर त्याच्याकरता तिथे औषधाची सोय नाही, तिथे काही फार्मसी नाही, तिथे काही रुग्णालय नाही. तसे आपल्या ग्रामीण भागामध्ये जसे आपल्या प्रत्येक तालुक्यावरती ग्रामीण रुग्णालय आहे, तसेच प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आपल्याला तिथे रुग्णालयाची सुविधा उपलब्ध होईल, जेणेकरून आपला सामान्य माणूस, आपला गरीब वर्ग, शेतमजूर तिथे जाऊन आपला योग्य तऱ्हेने इलाज करून घेईल, त्याचे आरोग्य चांगलं राहील. त्याला तिथे आरोग्य केंद्रात गेल्यानंतर त्याला ते डॉक्टर लोक त्याला समजून सांगा, अरे बाबा तू असा राहा, तू आपले आरोग्य ठीक कर, आपल्या आजूबाजूला साफसफाई ठेव, आपल्या नालीमध्ये पाणी जमा होऊ नको देऊ, आपले गटारे स्वच्छ ठेव, जेणेकरून मच्छर जास्त होणार नाही आणि तुझं आरोग्य व्यवस्थित राहील. आपल्याला ते सांगायचं आहे. आणि त्याकरता आपल्याला त्या ग्रामीण भागामध्ये रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय खोलणं हे आवश्यक आहे. ते रुग्णालय खोलण्याकरता मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. आपला चौथा मुद्दा आहे मकान नाही लोकांना. जे बिचारे सामान्य लोक, गरीब लोक वस्त्या करून राहतात, सर्व जागा ही सरकारची आहे, सरकारी जागेवरती त्यांनी झोपडे बांधून कोणी आपली बिल्डिंग बांधली, कोणी आपलं झोपडं बांधलं, पण त्यांना ते मालकी हक्काचे पट्टे मिळाले नाही अजूनपर्यंत. अजूनपर्यंत त्यांना मालकी हक्काचे पट्टे का बरं नाही मिळाले? तर ती जागा झुडपी जंगलमध्ये येते, कोणती जागा वन विभागामध्ये येते. आता त्या वन विभाग, झुडपी जंगल यामध्ये येत असून ते 50-50 वर्षापासून बिचारे सामान्य गरीब माणसं त्या जागेवरती राहतात, त्यांना मालकी हक्क पट्टे मिळत नाही. त्यांना असा धाक राहतो का बा कधी माझं घर तुटल, हा धाकामध्ये बिचारे जीवन जगतात. त्यांना न्याय देण्याकरता मी हे झुडपी जंगल आणि वन विभाग ह्या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता मी पार्लमेंटमध्ये आवाज उठवणार. मी गरिबाचा आवाज हा पार्लमेंटपर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. तसेच झाला आपल्या देशामध्ये आता आपला पाचवा प्रश्न आहे इंडस्ट्रीचा, रोजगाराचा मेन मुद्दा समजा रोजगाराचा. आता आपल्या भागात रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये मोठमोठ्या कंपन्या आहे, MIDC आहे, दोन दोन MIDC आहे रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये. पण पुन्हा आज आपण बघितलं तर भिवापूरला पण एक इंडस्ट्री आहे, MIDC आहे. पण बघता काय तिथल्या अर्ध्या MIDC मधले कारखाने बंद आहे, बेरोजगारांना काम नाही. बिचारे पोरं 35-35 वर्षाचे होऊन गेले, कोणी ग्रॅज्युएट झालं, कोणी इंजिनियर झालं, कोणी काय BCom झालं, पण त्यांच्या हाताला रोजगार नाही. ते बिचारे वनवन फिरत आहे. आता ते वनवन फिरत आहे. आता शिकल्यानंतर विद्या प्रत्येक वर्गाला वाटतो, प्रत्येक आईवडिलाला वाटतो का माझा मुलगा शिकल्यानंतर त्याच्या हाताला काम मिळून तो योग्य पोस्टवरती गेला पाहिजे. पण इथे बघा तर काय अवस्था आहे आपल्या MIDCची, बंद आहे. अरे बंद कारखाने चालू करा ना. तो एक व्यक्ती नाही चालवत, तो ज्याला आपण अलॉटमेंट झाला त्याची कॅपॅसिटी नाही चालू करायची, तर त्याला बदलून मग दुसऱ्याच्या हाती द्या ना, ते आपलं सहकार्य करा. त्या सहकार्य करण्याकरता मी देशामध्ये पार्लमेंटमध्ये आवाज उठवील की बा ह्या ज्या बंद पडलेल्या कंपन्या आहेत त्यांना तुम्ही आर्थिक मदत द्या आणि त्या पुन्हा सुरू करा, जेणेकरून माझ्या लोकसभा क्षेत्राच्या रामटेक लोकसभा क्षेत्रातला कोणताही विद्यार्थी, कोणताही सुशिक्षित हा व्यक्ती बेरोजगार दिसणार नाही. त्याच्या प्रत्येक बेरोजगार व्यक्तीच्या हाताला काम देण्याचा काम मी प्रयत्न करील आणि तसे यांच्या विरुद्ध मला पार्लमेंटमध्ये आवाज उठवील आणि मला त्याचं अनशन पण करायला वेळ आली तर मी त्या अनशनवरती पण बसणार आहे.
हा माझा पाच सूत्री कार्यक्रम घेऊन मी जनतेच्या समोर जात आहे. जनतेच्या समोर जनतेचा एक प्रधान सेवक म्हणून जनतेच्या समोर जात आहे. मी तुमचा आपला हक्काचा माणूस म्हणून मी जनतेच्या समोर जात आहे. तरी कृपया करून रामटेक लोकसभा क्षेत्रातील जनतेने मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं. माझे चुनाव चिन्ह हे बॅट आहे. बॅट या चुनाव चिन्हाची बटन दाबून आपण सिक्सर मारावा, जेणेकरून मला 6 लाखाच्या वरती मतदान मिळेल. याच्याकरता तुम्ही मला माझ्या रामटेक लोकसभा क्षेत्रातील जनतेला मला आग्रहाची विनंती आहे, एक विनंती करत आहे जनतेला, मला जास्तीत जास्त मताने निवडून द्या. निश्चितच मी तुमच्याकरता तुमचा एक सेवक म्हणून काम करेल आणि प्रत्येकाच्या समस्या जाणून प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या समस्या जाणून त्यांच्या समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न करील.
आणि माझा
माझं कार्यालय हे प्रत्येक तालुका लेवलवरती राहील, जेणेकरून मी हिंगण्याला राहतो म्हणून माझ्या कोणत्याही मतदार जनतेला माझ्यापर्यंत येण्याची त्याला खर्च लागलेला नाही पाहिजे. त्याचा खर्च वाचवण्याकरता मी प्रत्येक तालुका लेवलवरती आपलं ऑफिस जनसंपर्क कार्यालय उघडेल आणि माझ्या रामटेक लोकसभा जनतेला मी न्याय देण्याचं काम करील. मी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
या.